नमस्कार बंधू भगिनींनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः विना अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या व शिक्षण संस्थेच्या तक्रारीची तक्रारी निवारणची कार्यवाही करण्यासाठी सुधारित तक्रार निवारण समिती गठन करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केला असून प्रस्तावना शासन निर्णयाची पुढील प्रमाणे आहे. महाराष्ट्र खाजगी शाळांमधील कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तीच्या अधिनियम नुसार एकोणीसशे सत्याहत्तर मधील कलम आठ मध्ये शाळा न्यायाधिकरणाची तरतूद करण्यात आली आहे व शाळा न्यायाधिकरणाच्या कक्षेच्या क्षेत्रात न येणाऱ्या तक्रारीवर कार्यवाही करण्यासाठी सद्य परिस्थितीत औपचारिक व्यवस्था कोणत्याही शाळेमध्ये किंवा कुठे झालेली नाही. त्याकरता खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्याच्या व शिक्षण संस्थेच्या कार्यवाही करण्याच्या संदर्भात व्यवस्था नसल्याने न्यायालयीन प्रकरणाची संख्या सतत वाढत आहे असे निदर्शनास आले. त्यामुळे उच्च न्यायालय मुंबई येथे उच्च व तंत्र शिक्षण विभागाविरुद्ध दाखल करण्यात आलेल्या याचिकेमध्ये क्रमांक अकरा हजार सहाशे तेरा ऑब्लिक दोन हजार चौदा व दोन हजार दोन हजार पाचशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार सतरा मध्ये न्यायालयाने निर्णय देताना माननीय न्यायालयाने शालेय शिक्षण विभागास तक्रार निवारण समिती निर्माण करण्याचे निर्देश दिले आहेत. त्याचप्रमाणे उच्च व तंत्र विभागाने दिनांक अठरा बारा दोन हजार अठराच्या शासन निर्णयाच्या अन्वये शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या तक्रारीच्या संदर्भात कारवाई करण्यासाठी समिती गठन करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर शालेय शिक्षण विभागामध्ये अनुदानित, खाजगी अनुदानित, विना अनुदानित व सर्व प्रकारच्या माध्यमांच्या शाळांमधील शिक्षकांच्या आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या तक्रारीबाबत निवारण करण्यासाठी या विभागाने दिनांक वीस जुलै दोन हजार एकोणीस व एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस व त्याचबरोबर शासन निर्णय अन्वये एक ऑगस्ट दोन हजार एकोणीस च्या शासन परिपत्रकाच्या दुरुस्तीनुसार तक्रार समिती निवारण करण्याची गठीत करण्यात आली आहे. तथापि उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात आलेल्या रिट याचिका क्रमांक एक हजार एकशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस मध्ये निर्णय देताना मान्य उच्च न्यायालयाने तक्रार निवारण यंत्रणेच्या सुधारणा करण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागातील खाजगी विना अनुदानित, विना अनुदानित, अंशतः विना अनुदानित शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या व संस्थेच्या तक्रारीच्या कार्यवाही करण्यासाठी पुढील प्रमाणे तक्रार निवारण समिती व अपील समिती प्राधिकरण समिती गठीत करण्याची शासनाच्या बाब विचाराधीन होती. त्यामुळे शासन निर्णय त्या संदर्भात निर्गमित झाला असून शालेय शिक्षण विभागातील खाजगी विना अनुदानित, अंशतः विना अनुदानित आणि शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी आणि शिक्षण संस्थेच्या तक्रारीबाबत कार्यवाही करण्यासाठी पुढील प्रकारच्या तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात आली आहे. एक प्रकारची समिती शालेय प्राथमिक आणि माध्यमिक विभागासाठी करण्यात आली असून ही समिती शिक्षण अधिकारी व शिक्षण निरीक्षक प्राथमिक माध्यमिक यांच्याकडून नकार नाकारली जात आहेत किंवा विहित केलेल्या कालावधीत त्यांच्याकडून घेतले जात नाही. अशा प्रकारच्या पुढील प्रमाणे समितीत अपील करण्यात गठन करण्यासाठी विभागीय पदनाम आणि पदाधिकारी यांच्या संबंध विभागीय उपसंचालक अध्यक्ष असतील आणि कनिष्ठ अधिकारी जो असेल तो सदस्य असेल. उच्च माध्यमिक शाळेसाठी अशाच प्रकारची समिती एक स्थापन करण्यात आली. येथेही सुद्धा दोन सदस्य असणार आहेत आणि या समितीमध्येही सुद्धा आपणाला महत्वाची माहिती या समितीत दिली आहे. त्यानंतर क विभागामध्ये उच्च माध्यमिक शाळेसाठी सुद्धा एक प्रकारची उच्च माध्यमिक शाळेच्या संबंधित एक समिती गठन करण्यात आली. येथे सुद्धा दोन सदस्य आहे, अध्यक्ष आणि सदस्य सचिव अशा स्वरूपाचे आहे आणि समितीत येणारे निर्णय तक्रारीचे विषय घेणे आणि ते घेतल्यानंतर त्याचा न्याय निवाडा करण्यासाठी तक्रार आणि अपील करण्याची प्रक्रिया समितीत दाखवली आहे आणि जवळजवळ तक्रार आणि अपीलाची प्रक्रिया संपूर्ण या शासन निर्णयात दिलेली आहे आणि कोणत्या बाबत निर्णय घेण्यात यावे, कसे निर्णय घेण्यात यावे, अपील कशी करण्यात यावी, पाठपुरावा कसा करण्यात यावा, त्याचबरोबर निर्णयाची अंमलबजावणी कशी करण्यात यावी आणि पुनर्विलोकन कसे करण्यात यावे या संदर्भामध्ये शासन निर्णय हा दिनांक सात सात फेब्रुवारी दोन सात मार्च दोन हजार तेवीस रोजी निर्गमित केला असून या शासन निर्णयाच्या संदर्भात W W Maharashtra dot government या संकेतस्थळावर हा उपलब्ध आहे आणि आपणाला जास्तीची माहिती प्राप्त करण्यासाठी या शासन निर्णयाची आपण फाईल आपल्या link ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तरी प्रत्येकाने याबाबत संपूर्ण शासन निर्णयाची पीडीएफ घेऊन अवलोकन करावे करिता शासन निर्णय Active Education YouTube चॅनलने सादर केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.